इनको देखिए आप, 10 महिला या लेडीज चढ़ करके या उतर करके आ सकती है क्या? अब तो तबीयत खराब है, हार्ट की पेशेंट है, लेकिन फिर भी इमरजेंसी में कैसे होगा? कितने लोग उसमें फंस गए हैं, कितने लोगों की कितनी परेशानी है, क्या बिल्डर को पता नहीं चलता है?
सब कुछ सॉल्व करके देके फिर जा रहे हैं.
बिल्डर ने आपको धोखा दिया?
बहुत.
कोणी अर्धा अर्धा तास कोणी नव्हतं.
मी 11 माळ चढून गेलो त्या दिवशी. किती दिवस चढणार? चढायला तर मला शुगर आहे, प्रेशर आहे, हार्ट प्रेशर आहे, मी काय कसे चढून जाणार?
ती फक्त लिफ्टची गेली होती की संपूर्ण?
नाही, इथे काय कॉमन मीटरवरती चारही पार्कमध्ये ट्रान्सफॉर्मर.
म्हणजे तुमचे मीटरच नाहीये?
कॉमन मीटर दिलेलेच नाही बिल्डर.
काही नाही केलं. जेव्हा भावाला फोन केला, भावानी धरणा दिला MSEB ला, त्यानंतर ते कुठे हरकत मध्ये आले सगळं.
आम्हाला सपोर्ट केला म्हणून आम्ही आमची लाईट ऍटलिस्ट चालू तर झाली, नाही तर अक्षरशः आम्ही 15 माळा उतरून लहान लहान मुलांना घेऊन खाली उतरायचे आणि चढायचे.
शेवटी जेव्हा माझ्याकडे आले, मी तर नेहमीच त्यांना मदत करतो. मग आम्ही MSCBच्या ऑफिस समोर परवा 2-3 तास धरणे आंदोलन केलं.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. Vasai Virar शहरामध्ये सध्या अनधिकृत 41 इमारतींचा विषय सुरू आहे. आता ह्या 41 इमारती अनधिकृत होत्या, आरक्षित जागेत होत्या, म्हणून त्या ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिकेने तोडक कारवाई केली. परंतु विरार शहरामध्ये करोडोचे फ्लॅट घेऊन लोकांना जर एकाच मीटरवरती जगावं लागत असेल तर त्यांनी काय करावं? OCCC असताना जर या अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतील तर मग करायचं काय? विरार शहरामध्ये Mayuresh Wagh यांच्या नावाचा जलवा आहे. जर कोणती अडचण आली तर लोक Mayuresh Wagh यांना फोन करतात, एक कॉल मॅटर सॉल्व, अशा प्रकारे Mayuresh Wagh काम करत असतात. त्यातलाच हा एक प्रकार आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत काही सेंट्रल पार्कतील एकता पार्क या एकता अपार्टमेंटमधील रहिवासी आहेत. गेल्या 3 दिवसापासून ते अंधारात होते. अखेरीस त्यांनी Mayuresh Wagh यांना कॉल केला आणि आज कुठे ना कुठेतरी त्यांची समस्यांचं निवारण करण्यासाठी ही सगळी लोक बोलिंज पोलीस ठाण्यात आलेले आहेत. जाणून घेऊ, आपल्यासोबत महिला भगिनी आहेत. ताई, नाव सांगा तुमचं.
मनीषा मानकर. आम्ही 3 दिवस आमच्या इथे लिफ्ट नाही चालू, पाणी नाही, अक्षरशः आम्ही रोडवर उतरून सरांकडे आले इथे पोलीस चौकीत, तरी पण तिकडे आम्हाला बोलले का करू करू करून आमच्याकडून लेखी लिहून घेतलं, पण आम्ही नंतर सांगू असे. मग मयुरेश भाऊंना कॉल केला, मग ते आले आमच्यासोबत आंदोलनाला, तिकडे बसले. आंदोलन होतं ना तिकडे आम्ही रोडवर उतरून खाली बसून सगळं आंदोलन केलं. मग भाऊ बोलले का मी म्हणजे वरती फोन करतो. त्याने आमच्यासमोर भरपूर जणांना कॉल केले. मग नंतर 2-3 तासात मग MSCB वाले आले आणि सर आले वरून पोलीस मोठे इन्स्पेक्टर, ते बोलले का तुम्हाला आम्ही कळवू का 1 तासामध्ये लाईट चालू करून देऊ, पण आम्ही 2 दिवसासाठी देणार, नंतर पण तुम्ही जर बिल भरले नाही तर परत लाईट कापली जाणार तुमची. मग आम्ही आज आलो, बिल्डर आलाय, बिल्डरशी आम्ही बोललो आणि भाऊंनी आम्हाला सपोर्ट केला म्हणून आम्ही आमची लाईट ॲटलिस्ट चालू तर झाली, नाही तर अक्षरशः आम्ही 15 माळा उतरून लहान लहान मुलांना घेऊन खाली उतरायचे आणि चढायचे. भाऊ, भरपूर तुमचे धन्यवाद आहे. आमचे उपकार आम्ही कधी फेडू नाही शकत तुमची.
और वो हर समय रहते हैं, हर मुसीबत Mayuresh भाई हर मुसीबत में, जब जब हम मुसीबत में पड़ते हैं, हर हमेशा वो आगे खड़े रहते हैं.
आओ, आगे आओ.
धरना में वो हमसे पहले वो जमीन पे बैठे हुए हैं और उन्होंने धरना दिया हमारे साथ में और उनके वजह से 2 दिन लाइट और पानी हमको मिला है और आज भी सुबह से वो हमारे साथ है, हर पल हमारे साथ है वो, हर जगह पर. हाँ, हम लोग 5
कितने साल से उस बिल्डिंग में रह रहे? 8 साल से रह रहे.
हम लोग 8 साल से वहाँ पर हैं, लेकिन सुविधा के नाम पर जो मूलभूत सुविधा है कुछ भी नहीं है और परेशानी ज्यादा है। 3 दिन जो लगा है, हम लोग खुद लिफ्ट में फंस चुके थे, हाँ, और ऐसा हालत हो गया था। लेकिन मयूरेश जी ने देर सबेर कभी भी उनको फोन करो तो वो पब्लिक के लिए उतर जाते हैं, हमसे पहले वो हाजिर होते हैं। उनके उनके अथक प्रयास से 2 दिन हम लोग लाइट मतलब मिला है और आज हम लोग यहाँ आए हैं।
ये समस्या आपको क्यों है?
ये समस्या बिल्डर ने हम लोग को चीट किया है। हाँ जी।
क्या बिल्डर का नाम क्या है?
बिल्डर का नाम क्या है? एकता, एकता।
विवेक मोनाली, विवेक मोनाली.
विवेक मुलानी.
हाँ, विवेक मुनाले।
कितने में फ्लैट खरीदा था?
हम लोग 45 लाख में खरीदा था।
45 लाख में फ्लैट खरीद के आपकी ये अवस्था है?
हाँ, ये अवस्था है, ना पानी है, ना लाइट है, ना सुविधा के नाम पे कुछ है। और नहीं तो 35 लाख का बिल बताया है उन्होंने, जिसमें उनका चारों भी मतलब वो है, वो कॉम्प्लेक्स है, चारों कॉम्प्लेक्स है, प्लस जो उनका जो गार्डन का है, जो उन्होंने अपने ताबे में लेके रखा है, जबरदस्ती जबरदस्ती हम लोग को सोसाइटी हैंड ओवर किया।
क्लब भी है.
हम लोग को नहीं चाहिए पावर, हम लोग का करोड़ों का उनका ऊपर बाकी रहा। और जगह जो बिल्डर है 25-50 लाख सोसाइटी को देते हैं जब हैंड ओवर करते हैं, और ये तो हम पर कर्जा लाद दिए हैं। अब यहाँ बताइए, 35 लाख का बिल हम सोसाइटी कहाँ से भरेंगे? सोसाइटी के पास तो है ही नहीं। पानी का पैसा भरते भरते ही
आपके सोसाइटी में मीटर कितने?
कुछ अभी वो सब बिल्डर के नाम पे, बिल्डर के नाम पे, बिल्डर के नाम पे। तो जब बिल्डर के नाम पे है, कॉमन जितना भी है बिल्डर के नाम पे है, जो हम लोग का पर्सनल है वो हमारे नाम है, तो बिल्डर के नाम पे है तो बिल्डर भरना चाहिए। पर सारी सुविधा तो वो ले रहा है, उसका ताबा तो इतना ही नहीं, जिनको पोजीशन दे रहे हैं वो उनका 50-50 हजार ले रहे हैं, मतलब पहले ही बिल भरवा ले रहे हैं 50,000 और फिर सोसाइटी में आ जाते हैं। वो पब्लिक को कितनी परेशानी है। या तो वो सामने वाला जो रेसिडेंशियल है वो न देवे सोसाइटी को पैसा कि हमने बिल्डर को दिया है, तो सोसाइटी का लॉस कहाँ से पानी लाएंगे? और पानी का पैसा तो देते नहीं है, कहाँ से दिया जाएगा बताइए आप।
आपण जर पाहिलं तर 41 इमारतींचा विषय सध्या Vasai Virar शहरामध्ये गाजतोय. का तर त्या अनधिकृत आहेत. परंतु या अधिकृत इमारती असून जर बिल्डर यांच्याबरोबर अशा प्रकारचं कृत्य करत असेल तर हे पाप कोणाचं? कोणाच्या काळामध्ये या इमारती झालेल्या आहेत? OCCC देऊन सुद्धा जर Vasai Virar शहर महानगरपालिका या गोष्टीकडे लक्ष देत नसेल आणि अखेरीस त्यांना कुठेतरी समाजसेवकाकडे यावं लागत असेल तर मग नागरिकांनी करायचं काय? आता हे सगळी लोक जी आहेत ती पोलीस ठाण्यात आलेले आहेत. पोलीस याच्यात काय भूमिका घेणार आहे पाहण्यासारखं ठरेल. दादा, आप कितने साल से उस बिल्डिंग में रहे?
मैं 5 साल से वहाँ पे।
5 साल से रहे.
यस।
आपने कितने में खरीदा था फ्लैट?
मैंने 32 लाख में लिया था।
जब आपने फ्लैट खरीदा था तो आपको बिल्डर ने क्या कहा था?
हमें ये बोला था, एक तो क्लब हाउस के बारे में बोला था, एक क्लब हाउस की पूरी सो आपको मिलेगी फैसिलिटी, जिसमें जिम है और स्विमिंग पूल है, 24 घंटे पानी मिला था।
24 घंटा पानी बोला।
और सेकंड ये भी बोला गया था कि क्या कहते हैं, यहाँ पे लिफ्ट विफ्ट कुछ भी नहीं, कोई भी मसला नहीं रहेगा। अब आज की डेट में वहाँ पे क्या है कि 5 80 साल का बुजुर्ग 7वें फ्लोर से नीचे आ रहा है और उसको चोट भी लग गई है। और प्रेगनेंसी लेडी भी जो अपने आठवें, जिसका आठवां महीना चला, उसको पेन उठा था। हमने मॉर्निंग में सैटरडे को हॉस्पिटल में करवाया एडमिट। 3 दिन सैटरडे की ही बात है, हमने मयूरेश भाई को फोन किया, उन्होंने तुरंत ऑन सपोर्ट एक्स उसमें आए थे लोकेशन पे। फिर उन्होंने यहाँ पे हमने एमएसबी पे भी धरना किया, उसके बाद लाइट स्टार्ट की गई मयूरेश भाई के कहने पे।
आता Mayuresh Wagh यांच्या मदतीला धावून आले, जाणून घेऊया नेमकं सगळं व्यवस्थित काय प्रकरण आहे. मयुरेशजी, नेमकं काय प्रकरण आहे?
ग्लोबल सिटीमध्ये तुम्हाला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 14 वर्षामध्ये इमारती झाल्या. त्यामध्ये Ekta Parks ville म्हणून एक कॉम्प्लेक्स आहे, त्यामध्ये जवळपास 2500 3000च्या दरम्यान फ्लॅट आहेत. 3 त्याच्यामध्ये वेगवेगळे सोसायट्या, 2 सोसायट्या कॉम्प्लेक्स बनवलेला आहे. तिकडे त्या पुढे एलटीएल लेआउटमध्ये मीटरचा विषय आहे, कॉमन मीटर आणि इंडिव्हिज्युअल मीटर, जवळपास 12,000 मीटर तिकडे द्यायचे आहेत, ट्रान्सफॉर्मर लावायचे आहेत, वीज वितरण व्यवस्था उभारायची आहे नवीन. तो सगळा गोंधळ करून ठेवला, आतापर्यंत ते सॉल्व्ह होत नाही आहे. बिल्डरने यांना 2022 मध्ये सोसायटी हँडओव्हर करताना सेंट्रल पार्कच्या लोकांना सांगितलेलं की लाईट मिळेल, 24 तास पाणी मिळेल, सगळं मिळेल. आणि कॉमन मीटर आत्ता लागलेत 4, 9ची गरज आहे, 5 मीटर अजून लागणार आहेत. 3 दिवस यांची लाईट नव्हती. हे लोक सगळ्यांकडे गेले, सगळ्यांनी यांना कोणीच रिस्पॉन्स दिला नाही. शेवटी जेव्हा माझ्याकडे आले, मी तर नेहमीच त्यांना मदत करतो. मग आम्ही MSCBच्या ऑफिस समोर परवा 2-3 तास धरणे आंदोलन केलं. धरणे आंदोलन केल्यानंतर इथले जे सिनियर इन्स्पेक्टर आहेत प्रकाश कावळे, यांनी खूप मदत केली. यांनी याच्या आणि खास करून आमचे लाडके आमदार राजन आप्पा, राजन नाईक साहेब यांना मी फोन केला आणि यांच्या मध्यस्थीनंतर MSCBला जी 3 दिवस लाईट बंद होती ती आम्ही चालू करायला लावली. कारण बिल्डरने 35 लाख रुपये बिल थकवले, बिल्डरची चूक आहे, बिल्डरने फ्लॅट विकलेत, याला जबाबदार Builder Ekta Parks ville builder आहे, म्हणजे त्यांचं एकता ग्रुप आहे, कॉम्प्लेक्सचं नाव Ekta Parks ville आहे.
काय काय नाव आहे builder?
एकता ग्रुप मोठा ग्रुप आहे, मुंबईत पण त्यांची साईट त्यांच्या चालू आहेत. विवेक मोनानी म्हणून आहे आणि त्याने एवढा मोठा क्लब हाऊस दाखवून, अलिशान सुविधा दाखवून 24 तास पाणी मिळणार, हे मिळणार, ते मिळणार, प्रत्यक्षात लोकांना फसवलेलं आहे. आणि मग आपण परवा आंदोलन केलं तर लाईट चालू केली. मग आम्ही प्रकाश कावळे जे सिनियर इन्स्पेक्टर आहेत त्यांनी खूप मदत केली आणि मग त्यांनी सांगितलं की सोमवारी जॉईंट मीटिंग, म्हणजे आज जवळपास 100-150 लोक आलेत. आज MSCB बिल्डरचे प्रतिनिधी, मी आणि रहिवासी सगळ्यांची जॉईंट मीटिंग झाली आहे. आणि त्या जॉईंट मीटिंगमध्ये असं ठरलंय की बिल कोणी भरायचं आहे, कारण लोकांचे पण पैसे बिल्डरकडनं घ्यायचे आहेत मेंटेनन्सचे, आणि असा तो विषय आहे. तर त्याच्यातनं मध्यस्थीचा मार्ग बिल्डरचे लोकांनी ते आज होईल. आणि बिल जे 35-36 लाख रुपये पेंडिंग आहे ते बिल भरून त्या ठिकाणी कॉमन मीटर 5 अजून लावायचे आहेत, ते या 5 दिवसात लावण्याचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलंय. अन्यथा पुन्हा हजारो लोकांना घेऊन बिल्डरच्या ऑफिसवर आम्ही धडक देणार आहे.
महिला या लेडीज चढ़ करके या उतर करके आ सकती है क्या? अब तो तबीयत खराब है, हार्ट की पेशेंट है, लेकिन फिर भी इमरजेंसी में कैसे होगा? कितने लोग उसमें फंस गए हैं, कितने लोगों की कितनी परेशानी है, क्या बिल्डर को पता नहीं चलता है? बिल्डर कभी मतलब 5 मिनट के लाइट जाता है तो भी उसकी सुविधा हर जगह करता है, हर जगह करता है, लेकिन
आइए ना आगे.
सोचा था कि हमें अच्छे से अच्छा बिल्डर चाहिए और अच्छे से अच्छा सुविधा दिखाई उसने.
वहां पर
सुविधा दिखाने के बाद आज कुछ भी नहीं है. बाकी छोटे छोटे बिल्डर अच्छा खासा सब कुछ सॉल्व करके दे के फिर जा रहे हैं.
बिल्डर ने आपको धोखा दिया है?
बहुत.
3-3 लाख रुपए लिया है.
हमारे से 3-3 लाख.
3-3 लाख रुपए लिया, वो भी सब. हा, मराठी आहे. हा, 3-3 लाख रुपये घेतले आणि खोटं बोलून हे आहे ते आहे, क्लब हाऊस आहे, पाणी. आणि मी हार्ट पेशंट आहे आणि चार वेळा तरी म्हणजे मी लिफ्ट मध्ये फसली आणि कोणी अर्धा अर्धा तास कोणी नव्हतं.
चढून गेले.
मी 11 माळ चढून गेलो त्या दिवशी. किती दिवस चढणार? चढायला तर मला शुगर आहे, प्रेशर आहे, हार्ट प्रेशर आहे, मी काय कशी चढून जाणार? एवढ्या सगळं सांगितलं, एवढा पैसा घेतला ना आम्हाला फसवले. असं फसवतात का? असे बिल्डर असतात का?
आणि आम्ही कॉल केला की मयुरेश भाऊच फक्त येतात आमच्या मदतीला.
हमेशा हर टाइम.
हा चेअरमॅन आहे हा आणि हा बोलू.
बोलिए.
मराठी, मराठी.
मराठीत आहे.
मराठीत बोला.
इथे राहायला आल्यापासून लोक अक्षरशः त्रासलेले आहेत. आणि मी सांगतो, जेव्हा जेव्हापासून मयुरेश भाऊ आमच्या कॉन्टॅक्टमध्ये, आम्ही त्यांना संपर्क केलाय, तेव्हापासून दरवेळी जेव्हा जेव्हा इश्यू आला, जेव्हा जेव्हा ज्या लोकांना प्रॉब्लेम, आम्ही रात्री 11 वाजता जरी फोन केला, 12 वाजता फोन करा, 2 वाजता फोन करा, मयुरेश भाऊ ताबडतोब तिथे हजर राहतात. म्हणून आम्ही प्रत्येक वेळी लोकांना खूप अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं. दरवेळी जेव्हा जेव्हा आम्ही कुठे इकडे तिकडे न जाता मयुरेश भाऊंकडे जातो आणि त्याने आम्हाला कधीच निराश पण नाही केलंय. दरवेळी जेव्हा जेव्हा आम्हाला गरज लागली, मयुरेश भाऊ आमच्या सोबत राहिले, आम्हाला मदत केली. परवाचीच गोष्ट, जेव्हा लाईट कापली, आम्ही मयुरेश एक फोन केला, ताबडतोब ते येऊन MSCBच्या धरणा धरला. सोबत त्यांच्या 20-25 जी काय जेवढे लोकांना शक्य होते तेवढे लोक आले. त्यासोबत त्यांनी राहून 2 दिवसासाठी लाईट चालू करून दिली. मी सोसायटीतर्फे, आमच्या पूर्ण कॉम्प्लेक्सतर्फे मयुरेश भावांचे खूप आभार.
म्हणजे आता ही लाईट गेलेली ती फक्त लिफ्टची गेली होती की संपूर्ण?
नाही, इथे काय आहे, कॉमन मीटरवरती चारही पार्कमध्ये ट्रान्सफॉर्मर कॉमन मीटर दिलेलेच नाही बिल्डरने आम्हाला.
म्हणजे तुमचे मीटरच नाहीये?
त्यातला जो अलॉट झालेला आहे ट्रान्सफॉर्मर त्याच्या कंस्ट्रक्शन कामासाठी, त्यासनंच तो लाईट प्रोव्हाइड करतोय. आणि त्यात होतंय काय, एका मीटरवरती पूर्ण चार सोसायट्या चालल्या आहेत जवळजवळ.
म्हणजे एका मीटरवरती तुमची एवढी इमारत
आता आमच्या एका पार्कमध्ये जवळ 650 फ्लॅट आहेत. असे असे चार पार्क आहेत, म्हणजे 2200-2300 घरं जी आहेत आणि त्याचं जे कंस्ट्रक्शन चालतंय ते एकाच मीटरवरती चालू आहे. आणि आता त्यात असं झालंय की त्यांनी ते पैसे न भरल्यामुळे MSCB light कापली आहे. आता लाईट कापल्याने होतंय काय, आमचे वांदे आले. आम्हाला जर त्यांनी कॉमन मीटर लावून दिले असते, आम्ही आमचं बिल भरलं असतं. आणि ही गोष्ट किती वर्ष चालत आली आहे. सोसायटी जेव्हा हँडओव्हर केली तेव्हा मी ते वारंवार मागे लागलो आहे की तुम्ही आम्हाला कॉमन मीटर द्या, आम्ही आमचं चालू ठेवतो, आम्ही आमचं बिल भरू, आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही. एवढे सांगून पण त्याने वारंवार टाळाटाळ केली आणि आज ही हालत झालेली आहे. पण आम्ही यांचे आभार मानतो मयुरेश भाऊंचे की त्यांनी आम्हाला सोबत घेतलं. आज आम्ही इथे पोलीस स्टेशनला आलो, त्यांच्याशी वार्ता केली. साहेब कावळे साहेबांनी पण आम्हाला खूप हेल्प केली आणि आता बघू काय सोल्युशन निघते त्यावरती. काही दिवसाआधी त्यांनी लाईट जी कापलेली होती ती चालू ठेवण्याचं आश्वासन आम्हाला मादी साहेबांनी दिलेलं आहे.
5 कॉमन मीटर शनिवारपर्यंत लावणार.
आणि जे 5 कॉमन मीटर बाकी आहेत लावायचे ते शनिवार पण लावायचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे MSCBच्या. आणि मयुरेश भावांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. हे वारंवार आमच्या मदतीसाठी येतात. सगळ्यांनी एकदा एक मयुरेश भाऊ आगे बढो, मयुरेश भाऊ आगे बढो. धन्यवाद.
नाही, प्रश्नच नाहीये. हे जे आता अमोलनी सांगितलंय मयुरेश भाऊ, ते प्रश्नच नाहीये. या ज्या व्यक्ती त्या टायमाला मी ते फोन केलाय, कधी औंधे रात्री असो दे, सकाळी पहाटे असो दे, काही असो, या व्यक्तीने धावून आलाय मला. आणि ह्या व्यक्तीशिवाय आम्हाला कोणीच पर्याय नाही. इव्हन पोलीस स्टेशन पण आम्हाला सपोर्ट नाही करतं. आम्ही जेव्हा अर्ज घेऊन गेलो की सर बघा हे असं आहे, हे मॅटर आहे, तर बोलतात काय तुमची सोसायटी रजिस्ट्रेशन झालेली आहे, रजिस्ट्रेशन झाली तर तुम्ही जाऊन त्या नगरपालिकेला भेटा, वसईला जावा. आम्ही बोललो सर वसईला जावा, आमचं पाणी लाईट बंद झालं आहे, एसेन्शियल नीड्स आहे, एसेन्शियल नीड्समध्ये पाणी वॉटर सगळं आलं, राईट. पण आम्ही ते सांगितलं तुम्ही काहीतरी इंटरव्ह्यू करा, तर काही नाही केलं. जेव्हा भावाला फोन केला, भावानी धरणा दिला MSCला, त्यानंतर ते कुठे हरकतमध्ये आले, सगळं म्हणजे स्टार्ट झालं प्रोसेस. इव्हन अधिकाऱ्यांना फोन केला, किती लोकांच्या अधिकाऱ्यांना भावांना बसल्या बसल्या तिकडे फोन आले की तुम्ही उठा. पण भाऊनी काही ते विचार न करता आमचा सपोर्ट केला, आमच्याबरोबर सपोर्ट राहिले. आणि शेवटला आपण रात्री पण मधी रात्री बघायला पण आले की लाईट आली की नाही आली, खरं आहे की खोटं आहे ते. पण त्यांनी ते चेक केलं, लाईट आली होती, प्रत्येक बघून पण गेले, काल पण आलेले बघायला. आणि आज आम्ही मोर्चाला आलो इथे परत. आम्ही आज आम्ही तिन्ही युनिटी मिटिंग झाली, इलेक्ट्रिक बोर्डचे होते मेंबर होते, मॅनेजमेंट होतं, प्लस बिल्डरचे मॅनेजमेंट होते, भाऊ होते, आम्ही होतो, हे सगळे मेंबर्स होते. आज डिसिजन झालं, जसं झालं डिसिजन ते आम्ही कन्फर्म करू. आणि आधी 5 मीटरची कन्फर्मेशन झाली आहे. टोटल 9 सोसायटी आमची आहे, त्यामध्ये 4 मीटर झाले, आता 9 मीटर 5 मीटर बाकी ते याचे. मग ते कन्फर्म झालं की चालू झालं, बस आता एवढंच आहे.
ते कावळे साहेबांनी मदत केली आपल्याला ते सांगा. सिनियर आधीच्या पोलिसांनी आधी जेव्हा हे लोक गेले तेव्हा त्यांना कोऑपरेशन मिळालं नाही, पण सिनियर इन्स्पेक्टर जे प्रकाश कावळे आहेत, नवीन आलेले आहेत, त्यांनी पूर्ण सहकार्य केलं.
आणि
मग त्यांनी पूर्ण सहकार्य केल्यामुळे खूप मदत झाली. ज्याने केलंय त्यांनी केलंय, म्हणजे जे मदत केली त्यांचा आभार मानले पाहिजेत.
आपण जर पाहिलं तर लाखो करोडोचे फ्लॅट घेऊन सुद्धा जर ही अवस्था येत असेल तर याच्यामधला जो काही बिल्डर आहे विकासक विवेक मुलानी, याच्या मनामध्ये नेमकं काय? जर तुम्ही करोड रुपये घेतलेत तर तुम्ही या तुमच्या ग्राहकांना ज्या सुविधा द्यायच्या त्या का दिल्या जात नाही? आणि त्यातही जर मोठी गोष्ट असेल तर Vasai Virar शहरामध्ये हे काही नवीन नाही. इतकं मोठं कॉम्प्लेक्स आहे आणि हे कॉम्प्लेक्स फक्त एका मीटरवरती चालत असेल तर मग करायचं काय? या सर्व विषय आता कुठे ना कुठेतरी Mayuresh Wagh यांनी पुढाकार घेतल्यामुळे तुर्तास या लोकांना दिलासा मिळालेला आहे. याच्यामध्ये आता आमदार राजन नाईक काय भूमिका घेणार हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु याविषयी आपल्या सर्वांचं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.